इंग्रजी शिकुया सोप्या पद्धतीने. मी चित्र काढत आहे या वाक्याचे आपल्याला इंग्रजीत रूपांतर करायचे आहे. तर प्रथम आपण कर्ता लिहूया. मी, मी हा कर्ता आहे. मीला इंग्लिशमध्ये आय म्हणतात. आय. आता मराठी जे वाक्य आहे त्याच्या शेवटून सुरुवात करावी. आहे, आहे हे हेल्पिंग व्हर्ब आहे, सहाय्यकारी क्रियापद. आय नंतर ॲम वापरावे. I am. काढत म्हणजे ड्रॉइंग. चित्र, picture. I am drawing picture. मी चित्र काढत आहे. ती आंबा खात आहे या वाक्याचे आपल्याला इंग्रजीत रूपांतर करायचे आहे. सर्वप्रथम कर्ता लिहावा. तिला इंग्लिशमध्ये शी म्हणतात. शी. सर्वप्रथम कर्ता लिहावा आणि नंतर मराठी वाक्याच्या शेवटून सुरुवात करावी. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे, हेल्पिंग व्हर्ब. कर्त्यानंतर हेल्पिंग व्हर्ब शी is. खात म्हणजे इटिंग. आंबा, mango. She is eating a mango. ती आंबा खात आहे. तू सहलीला जात आहे. सर्वप्रथम कर्ता लिहावा. तू म्हणजे यू, यू आणि मराठी वाक्याच्या शेवटून सुरुवात करावी. आहे, यू आहे, आर, यू नंतर आर, you R. Going, जात, गोईंग. सहलीला, to picnic. You are going to picnic. तू सहलीला जात आहे. ते शिवमहापुराण कथेला जात आहे. ते, ते इंग्लिशमध्ये दे म्हणतात. कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, हेल्पिंग व्हर्ब आहे. They are. जात, गोईंग.
महापुराण कथेला. टू शिव महापुराण कथा. They are going to Shiv Mahapuran Katha. ते शिव महापुराण कथेला जात आहे. अशा पद्धतीने आपण छोटी छोटी वाक्य बनवू शकतो.